तुम्हीही रोज सकाळी उठल्याबरोबर एक अँटाॲसिड किंवा ऍसिडिटीची गोळी, गोळी ओमेज, रँटॅक यापैकी काही घेता का? अशी सवय तुम्हाला बऱ्याच वर्षापासून आहे तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अॅसिडिटी ही आजकाल अतिशय कॉमन दिसणारी तक्रार आहे. बऱ्याच व्यक्तींमध्ये वर्षानुवर्ष ही अॅसिडिटी दिसून येते. हे ॲलोपॅथीचे अँटाॲसिड ठराविक काळापुरते काम करतात, परंतु आयुर्वेद हा मुळापासून काम करतो. आयुर्वेदिक अँटाॲसिड त्याचा रिझल्ट हा बरेच दिवस टिकून असतो. ॲलोपॅथीचे अँटाॲसिड हे ऍसिड फक्त ऍसिड न्यूट्रलाइज करून इरिटेशन म्हणजे पोटाला होणारा त्रास हा कमी करतो. पण आयुर्वेद ह्याच्या पुढे जाऊन विचार करतो की हे न्यूट्रलाइज झालेलं ऍसिड पित्त हे शरीरात तसंच पडून असतं. ते एकतर बाहेर काढणं खूप गरजेचं असतं, पण ते जर बाहेर न काढता तसंच पडून राहील तर ते रक्तात मिसळतं आणि त्या रक्त हे ऍसिड मिसळलेलं रक्त नंतर परत मांस, मेद अशा सातही धातूंच्या पुढे जाऊन हाडांपर्यंत पोहोचल्यानंतर त्वचेचे विकार, डोळ्यांचे विकार, मूत्रमार्गाचे विकार, पाळी संबंधित तक्रारी, तसेच महिलांमध्ये विशेषतः जो ॲनिमिया दिसून येतो त्याचंही एक कारण हे आहे, किंवा हाडांचे आजार, मणक्यांचे आजार, सांधे दुखणे, sciatica, cervical spondylitis, ankylosing spondylitis यासारखे विविध मणक्याचे आजार हे निर्माण करतात. धन्यवाद. आयुर्वेदिक अँटासिड हे सर्वात पहिले जे ऍसिड जमा झालेले आहे त्याला न्यूट्रलाइज करतात, त्यामुळे तुम्हाला जे लक्षणे दिसत आहेत ती कमी होतात. नंबर दोन, त्यानंतर जे ऍसिड सिक्रेट होण्याची प्रोसेस आहे ती कमी करतं. नंबर तीन, जे ऍसिड न्यूट्रलाइज करून जमा झालेलं आहे ते शरीराच्या बाहेर टाकण्यास मदत करतं. आणि नंबर चार, जर गॅसेस किंवा कॉन्स्टिपेशनमुळे जर तुम्हाला अॅसिडिटी होत असेल तर अशा वेळी गॅसेस आणि कॉन्स्टिपेशन हे रिलीफ अॅसिडिटी ही कमी केल्या जाते. आणि अशा प्रकारे शरीरात जमा झालेले हे ऍसिड पित्त शरीराच्या बाहेर टाकून दिलं जातं आणि नवीन ऍसिड जे शरीराला जेवढ्या प्रमाणात गरज आहे आणि ज्या कॉन्सन्ट्रेशन त्या गरज आहे तशाच प्रकारे ते निर्माण केले जाते. अशा प्रकारे आयुर्वेदिक अँटासिड हे काम करतात. त्यामुळे तुम्ही आयुर्वेदिक अँटासिड आणि आयुर्वेदिक औषधे ही चालू करा, तुम्हाला नक्कीच शंभर टक्के आराम पडेल. त्यासाठी आपल्या Wishwashree आयुर्वेदिक पंचकर्म व वंध्यत्व निवारण क्लिनिक येथे बनवलेली पित्तशामक आयुर्वेदिक अँटासिड ही शंभर टक्के रिझल्ट देणारी आहे. त्यामुळे तुम्ही आजच आपल्या क्लिनिकला संपर्क साधा आणि वर्षानुवर्ष होणाऱ्या ह्या ऍसिडिटीच्या त्रासातून मुक्त व्हा. धन्यवाद.